नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस अंतर्गत ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा, या पोलीस भरतीसाठी जी काही वयोमर्यादा आहे ती नेमकी काय असणार आहे, शारीरिक चाचणी नेमकी कशा पद्धतीची असणार आहे, अभ्यासक्रम नेमका पोलीस भरतीसाठी काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, पात्रता नेमकी कशा पद्धतीची असणार आहे, त्याचबरोबर वैद्यकीय तपासणी जी आहे ती नेमकी कशा पद्धतीने केली जाते, त्यामध्ये नेमकं काय काय तपासलं जातं, ह्या बाबी सुद्धा अभ्यासणार आहोत. ग्राउंडला किती मार्क्स आहेत, जर तुमचा गोळा गोळ्याला त्या ठिकाणी किती मार्क्स आहेत, धावणीला किती मार्क्स आहेत, हे सर्व बाबी त्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. तसेच वैद्यकीय तपासणी सुद्धा पाहणार आहोत. बघा पुढे बघा, शैक्षणिक पात्रता जर आपण बघितली तर इयत्ता बारावी किंवा समकक्ष परीक्षा. आता समकक्ष परीक्षा म्हणजेच काय, एक तर तुमची बारावी व्हावी किंवा त्याचबरोबर जर आपण बघितलं जर ओपन युनिव्हर्सिटीचं जी काही पदवी आहे ती जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता पोलीस भरतीसाठीचा. बारावी किंवा मुक्त विद्यापीठाची जर पदवी तुम्ही धारण केलेली असेल तर तुम्ही काय करू शकता, तर फॉर्म भरू शकता. माजी सैनिक असतील तर पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्याच्या बाबतीत नागरी परीक्षा इयत्ता दहावी त्या ठिकाणी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा त्यांच्याकडे I A S सीचं प्रमाणपत्र व पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असलेल्याच्या बाबतीत इयत्ता बारावी परीक्षा उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र काय असणार आहे, आवश्यक असणार आहे. पुढे बघा, वयोमर्यादा जर आपण बघितली तर खुला प्रवर्ग जो आहे, ठीक आहे, जे विद्यार्थी ओपन मध्ये येतात त्यांच्यासाठी किमान अठरा ते जर आपण बघितलं अठ्ठावीस वर्ष पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत ते काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, अठरा ते अठ्ठावीस वर्ष हे काय आहे, खुला प्रवर्गासाठी वयोमर्यादा आहे. मागास प्रवर्ग जर आपण बघितला तर अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत काय करता येईल, तुम्हाला पोलीस भरतीसाठी फॉर्म भरता येईल. पुढे जाऊयात, इकडे वेगवेगळे काय दिलेले आहेत, प्रवर्ग दिलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहून घेऊयात की कोणत्या प्रवर्गासाठी किती वयोमर्यादा आहे. आता आपण बघितलेलं आहे की खुला प्रवर्गासाठी किमान आहे अठरा वर्ष, कमाल अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. मागास प्रवर्गामध्ये खूप सारे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असतील, या सर्वांच्या जर बाबतीत बघितलं किंवा ई डब्ल्यू एस जरी आपण बघितलं तर किमान अठरा वर्ष आणि कमाल किती, तेहतीस वर्ष, ई डब्ल्यू एस सुद्धा याच्यामध्ये येईल. प्रकल्पग्रस्त उमेदवार जे असतील त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा आहे अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा आहे पंचेचाळीस वर्ष, लक्षात घ्या. भूकंपग्रस्त जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा किती आहे, पंचेचाळीस वर्ष. जे माजी सैनिक असतील त्यांच्यासाठी सुद्धा किमान अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा जर आपण बघितली सैनिकी उमेदवाराची तर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका काय असणार आहे, त्याचा वयोमर्यादा त्या ठिकाणी असणार आहे. पदवीधर असतील, पदवीधारक अंशकालीन उमेदवार असतील त्यांच्यासाठी बघा अठरा वर्ष तर कमाल वयोमर्यादा किती आहे, पंचावन्न वर्ष इतकी त्या ठिकाणी सांगता येते. जे अनाथ उमेदवार आहेत त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा अठरा आणि कमाल किती आहे, तेहतीस वर्ष त्या ठिकाणी आपल्याला सांगता येते. ठीक आहे, तर ह्या महत्त्वाच्या त्या ठिकाणी काय आहेत तर वयोमर्यादा आपण बघितल्या आहेत, प्रत्येक प्रवर्गाच्या वयोमर्यादा ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. आता या ठिकाणी महिला उमेदवार आहे, खेळाडू उमेदवार आहे, पोलीस पाल्य आहे, गृहरक्षक आहे, माजी सैनिकावर अवलंबून असलेल्या मुलगा असेल, मुलगी असेल किंवा त्यांची पत्नी असतील, हे जर उमेदवार असतील तर त्यांच्या बाबतीत सुद्धा काय तर इथं वयोमर्यादा वेगवेगळ्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. हा जो काही चार्ट आहे तो आपल्या जे काही टेलिग्राम चॅनल आहे आपलं, त्या टेलिग्राम चॅनलवर आपण या ठिकाणी हा चार्ट जो आहे तो देऊया. ठीक आहे, पुढे बघा आता या ठिकाणी काय आहे तर जी काही उंची आहे, जे काही छाती आहे त्याशी संबंधित माहिती आपल्या समोर आलेली आहे. आता पोलीस भरतीची जर तयारी करत असाल तर योग्य उंची आणि छाती असणं महत्त्वाचं आहे. बघा जे काही महिला उमेदवार आहेत त्या महिला उमेदवारांकरिता किती उंची त्या ठिकाणी असावी तर एकशे पंचावन्न सेंटीमीटर पर्यंत उंची जी आहे ती असणं गरजेचं आहे. एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा जर कमी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही किंवा पात्र तुम्ही नसणार. आता या ठिकाणी पुरुष उमेदवाराकरिता जर आपण बघितलं तर एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा त्या पुरुष उमेदवारांची उंची जी आहे ती कमी नसावी. ठीक आहे, कमीत कमी एकशे पासष्ट सेंटीमीटरची उंची जी आहे त्या उमेदवाराची असणं अपेक्षित आहे. तर या ठिकाणी छाती जर आपण बघितली पुरुष उमेदवाराची तर न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेल्या छाती यातला फरक किती असावा, पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा असं म्हटलेलं आहे. बघा न फुगवता किती एकोणऐंशी से, सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती आणि फुगवलेली छाती यातला फरक पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता जे काही खेळाडू उमेदवार आहेत, इकडे एक पॉइंट महत्वाचा आहे, नोट डाऊन करून घ्यायचा आहे. खेळाडू उमेदवारांसाठी आवश्यक पात्रतेच्या अटी आणि शर्ती पूर्ण करणाऱ्या पुरुष व महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटीमध्ये टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर इतकी काय आहे सूट देण्यात आलेली आहे किंवा सूट त्या ठिकाणी राहणार आहे. बघा जे खेळाडू उमेदवार आहेत त्यांच्यासाठी काय जवळपास अडीच सेंटीमीटरची सूट त्यांच्यासाठी असणार आहे, ज्या अटी आणि शर्ती त्यांना लागू आहेत. जे उमेदवार अटी आणि शर्त पात्रतेच्या जे काही अटी आणि शर्ती पूर्ण करतील अशांना ही सूट जी आहे त्या ठिकाणी मिळणार आहे. आता मैदानी जी काही चाचणी आहे, जी काही शारीरिक तुमची चाचणी होणार आहे ती नेमकी कशा पद्धतीची होणार आहे, पुरुषांसाठी कसं असणार आहे आणि महिलांसाठी कसं असणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता पुरुष मैदानी चाचणी जर आपण बघितली तर बघा काय आहे, सोळाशे मीटर धावायचं आहे. काय सोळाशे मीटर त्या ठिकाणी धावायचं आहे. त्या सोळाशे मीटर धावणीला वीस गुण त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. शंभर मीटर सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, पळायचं आहे आणि त्यासाठी पंधरा गुण देण्यात आलेले आहेत. गोळा फेक सुद्धा तुमचा त्या ठिकाणी असणार आहे ज्याला किती पंधरा गुण असणार आहेत. आणि असे एकूण किती बघा सोळाशे मीटरसाठी वीस आणि शंभर मीटरसाठी पंधरा आणि गोळाफेकसाठी पंधरा, एकूण किती पन्नास गुण जे आहेत ते तुमच्या या शारीरिक चाचणीसाठी असणार आहेत. मग आता सोळाशे मीटर जर तुम्हाला धावायचं असेल तर मग तुम्ही किती मिनिटात किती अंतर धावलात तर किती गुण मिळणार आहेत हे आपण या ठिकाणी बघूयात. बघा, सोळाशे मीटर जर तुम्ही पाच मिनिट दहा सेकंदाच्या आत तुम्ही त्या ठिकाणी हे सोळाशे मीटर अंतर पूर्ण केलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी म्हणजे किती वीस गुण मिळणार आहेत. बघा, पाच मिनिट दहा सेकंदाच्या आत जर तुम्ही सोळाशे मीटर रनिंग केली तर तुम्हाला वीस पैकी वीस गुण प्राप्त होतील. पाच मिनिट दहा सेकंद ते साडेपाच मिनिट या कालावधीमध्ये जर तुम्ही अंतर पूर्ण केलं तर पंधरा मार्क्स त्या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, पाच मिनिट आणि तीस सेकंद, त्याचबरोबर जर आपण बघितलं पाच मिनिट पन्नास सेकंद यामध्ये जर तुम्ही हे अंतर कव्हर केलं तर बारा मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. आणि या ठिकाणी बघा सहा पॉईंट पन्नास सहा मिनिटे आणि पन्नास सेकंदाच्या प्लस जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला झिरो मार्क्स मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी वेळेमध्ये हे अंतर जे आहे ते पूर्ण करा. जर तुम्हाला सहा मिनिटाच्या वर जर त्या ठिकाणी वेळ लागत असेल तर तुमचे मार्क जे आहेत ते खूप कमी तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर बघा, शंभर मीटर धावण्याच्या बाबतीत जर आपण बघितलं अकरा सेकंद, ठीक आहे, अकरा सेकंदापेक्षा कमी वेळेत जर तुम्ही पळालात तर त्या ठिकाणी काय असणार आहे, पंधरा पैकी पंधरा त्या ठिकाणी जे काही मार्क्स आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. अकरा सेकंद आणि पन्नास मायक्रो सेकंद जर आपण त्या ठिकाणी पकडले आणि त्याचबरोबर बारा सेकंद आणि पन्नास मायक्रो सेकंद जर आपण पकडले तर यामध्ये किती बारा मार्क्स त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला पंधरा सेकंदाच्या वर वेळ लागत असेल तर तुम्हाला इथं काय मिळणार आहेत, झिरो मार्क्स मिळणार आहे. ठीक आहे, तर हे जे काही वेळ जो आहे तो तुमच्यासाठी महत्त्वाचा या ठिकाणी असणार आहे. आता एक गोळाफेक आहे, या गोळाफेकसाठी जर आपण मार्क्स बघितले तर जर साडेआठ मीटरपेक्षा अधिक जर तुमचा गोळा गेला तर पंधरा मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार आहेत, मिळणार आहेत. म्हणजे एकूणच ही पुरुष मैदानी चाचणी जी आहे ती अशा प्रकारची तुमची त्या ठिकाणी असणार आहे. आता महिलांची मैदानी चाचणी कशा प्रकारची असणार आहे, महिलांसाठी जर आपण बघितलं तर आठशे मीटर धावणे आहे आणि आठशे मीटरसाठी त्यांना वीस गुण देण्यात आलेले आहेत. तसेच शंभर मीटर धावण्यासाठी त्यांना पंधरा गुण देण्यात आलेले आहेत. गोळाफेकसाठी सुद्धा त्यांना किती आहेत, पंधरा आहेत. एकूण पन्नास गुणांची ही महिलांची मैदानी चाचणी असणार आहे. ज्यामध्ये बघा, जर या ठिकाणी आठशे मीटरचं जे काही अंतर आहे ते त्यांनी दोन मिनिट पन्नास सेकंदाच्या आत पूर्ण केलं तर त्यांना किती वीस मार्क्स त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी बघा तीन मिनिट तीस सेकंदाच्या जर वर त्यांना वेळ लागला तर त्यांना किती झिरो मार्क्स मिळणार आहेत. इकडे मध्ये वेगळ्या वेळेनुसार वेगळे मार्क्स त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता गोळाफेकीच्या बाबतीत जर आपण बघितलं, महिलांचा विचार केला, सहा मीटर पेक्षा जास्त जर त्या ठिकाणी सहा मीटर किंवा त्यापेक्षा जास्त जर गोळा जर त्या ठिकाणी फेकला तर पंधरा पैकी पंधरा मार्क्स मिळणार आहेत आणि चार मीटरपेक्षा जर कमी गोळा फेकला तर झिरो मार्क्स त्या ठिकाणी मिळणार आहेत.
शंभर मीटर धावण्याच्या बाबतीत जर आपण बघितलं चौदा सेकंदाच्या आत पण जर आपण त्या ठिकाणी हे शंभर मीटरचं अंतर महिलांनी पार केलं तर त्यांना किती पंधरा मार्क्स मिळणार आहेत. चौदा सेकंद ते बारा चौदा सेकंद ते पंधरा सेकंदामध्ये जर अंतर पार केलं तर बारा मार्क्स असणार आहेत. आणि जर तुम्हाला अठरा पेक्षा जास्त सेकंद लागत असतील तर काय मिळणार आहेत, झिरो मार्क्स मिळणार आहेत. म्हणजे जी काही धावण्याची काही तयारी आहे ती तुम्हाला आत्तापासूनच करणं कसं आहे महत्त्वाचं त्या ठिकाणी असणार आहे. पुढे जाऊयात, वैद्यकीय तपासणी नेमकी कशा पद्धतीची असणार आहे तर तुमच्या याच्यामध्ये काय केले जातात, डोळे तपासले जातात. ठीक आहे, दूरचं लांबचं कशा पद्धतीचं दिसतं हे यासाठी काय केलं जातं, डोळे तपासले जातात. त्याचप्रमाणे बघा रंग आंधळेपणा आहे का तुम्हाला, कलर ब्लाइंडनेस आहे का, हे सुद्धा त्या ठिकाणी काय केलं जातं, चेक केलं जातं. तसेच रक्तदाब, ब्लड प्रेशर कसा आहे, तुमचे कान कसे आहेत, कानाची सुद्धा काय केली जाते, तपासणी केली जाते. एकंदरीतच मेडिकलमध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत त्या काय केल्या जातात, तपासल्या जातात. डोळे तपासले जातात, रंग आंधळेपणा आहे का, रक्तदाब कसा आहे, कान सुद्धा त्या ठिकाणी काय केले जातं, तपासले जातात. परीक्षेचं स्वरूप नेमकं काय आहे तर बघा एकूण प्रश्न किती आहेत, एकूण गुण किती आहेत, एकूण कालावधी किती असणार आहे, सर्व बाबी आपण या ठिकाणी पाहूयात. आता यामध्ये जर आपण बघितलं कोणते कोणते विषय आहेत, गणित आहे, त्याचप्रमाणे बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण तुम्हाला या ठिकाणी असणार आहे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यावर प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. गणितावर पंचवीस प्रश्न पंचवीस गुण तुम्हाला या, या ठिकाणी पाहायला मिळतात. बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पंचवीस गुण आहेत. मराठी व्याकरणाला सुद्धा पंचवीस प्रश्न आणि पंचवीस गुण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी याला पंचवीस प्रश्न आहेत आणि पंचवीस गुण असणार आहेत. एकूणच प्रश्नांची संख्या जर आपण बघितलं पंचवीस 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 किती शंभर प्रश्न आणि गुण सुद्धा किती आहेत, शंभर आहेत. आणि कालावधी किती आहे, नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला हे शंभर प्रश्न जे आहेत ते सोडवायचे आहेत. ठीक आहे, तर एकंदरीतच अशा पद्धतीने तुमचा जो काही पेपर आहे तो पेपरचं स्वरूप किंवा परीक्षेचं स्वरूप जे आहे ते अशा पद्धतीचं असणार आहे. पुढे जाऊयात. बघा, जे काही विद्यार्थी पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी तयारी करतायत अशांसाठी आपल्याकडे एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. लाईव्ह बॅच जर अभ्यासायचा असेल तर येत्या काही दिवसामध्ये लाईव्ह बॅच सुद्धा सुरू होणार आहे. त्यासाठी आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करून ठेवायचं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, या बॅचची जर फी बघितली तर किती आहे, फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये आहे. कालावधी सहा महिने आहे. रेकॉर्डेड बॅच असणार आहे. अनलिमिटेड व्ह्यू तुम्हाला असणार आहेत. एक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा त्या ठिकाणी पाहू शकता. हस्तलिखित नोट्स असतील आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध होणार आहेत. काय करायचं आहे, अभ्यास मित्र नावाचं ऍप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. त्याचबरोबर इकडे तुम्हाला अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, त्यावर तुम्ही अधिक इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ठीक आहे, तर ही जी काही महत्त्वाची माहिती होती या पोलीस भरतीची भरतीशी संदर्भात ती आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे किंवा ती माहिती जी आहे ती जाणून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा त्या ठिकाणी विसरू नका. थांबूयात, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.